इलेक्शन को सेपरेट आउट किया है, मतलब उसको जिंदा रिप्लेसमेंट डाला है एंड उसके बीच का जो क्वेरी है वो लोग उस पैटर्न में उतना कर रहे हैं एंड उतना ही बस उतना मतलब आपको देके रन कर।
हो भावांनो, माझ्या म्हणण्यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही सर्वजण आपापल्या.
नमस्कार. आज आहे श्रावणातला आपला शेवटचा सोमवार.
भीमसेन लपलेल्या झोपडीतील खिडकीतून हे सर्व पाहत होता आणि विचार करत होता की आज साधूबाबांमुळे त्याचा जीव वाचला.
तर आज आपण बटाट्याच्या दोन भाज्या बघणार आहोत. बटाट्याचे भरपूर प्रकार होतात बटाट्याची भाजी, पण त्यातल्या त्यात मी एखाद दुसरी तुम्हाला दाखवले पहिली.
साधूंचा ही लोक खूप आदर करतात आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून मला मारायला आलेली माणसं तिथूनच निघून गेली.
आता मी दोन भाज्या दाखवल्या दाखवणार आहे. एक बटाट्याची उपासाची भाजी आणि आपली साधी भाजी दाखवणार आहे.
लोक निघून गेल्यानंतर डाकू झोपडीतून बाहेर आला आणि साधूबाबांना विचारू लागला, साधू, तुम्ही माझ्या झोपडीत त्या लोकांशी
बघून घ्या मी कशी करते ती. तुम्हाला तर येतच असेल, नाही म्हणत नाही मी, तरी पण नवीन पद्धत थोडीशी बघून घ्या. आज आपण साधी सोपी आणि बटाट्याची भाजी बघणार आहोत. त्यासाठी मी बटाटे उकडून घेतलेली आहे. ती चार बटाटे उकडून घेतली. याची आपण साली काढून घेवायच्या. त्या बटाट्याचे आपण छोटे छोटे दोन छोटे छोटे हे करून घेतलेले, तुकडे करून घेतलेले आहेत.
दरम्यान आपल्या झोपडीत गेला असावा. मी ताबडतोब तिथे जाऊन असह्य मुलाला पुन्हा राजवाड्यात आणायला हवे.
मी दोन भाग केलेत बटाट्यांचे.
राजा घोड्यावर स्वार होऊन जंगलाकडे निघाला.
एक आपली साधी सगळे खातील अशी आणि हे उपवासासाठी.
इकडे भीमसेन जेव्हा जंगलात परतले होते तेव्हा गंगा नदीच्या काठी त्रिकूट नावाचे मोठे जंगल होते.
तर उपवासाचं आपण साईडला घेऊया आणि ही बटाट्याची भाजी आपण कशी करते ते बघूया.
त्याला दुसरे टोक नव्हते. तेथे ब्रह्मराशी नावाचे ऋषी राहत होते.
आता मी ह्याच्यात एक चमचा दही घेतलं आहे.
तो अतिशय दयाळू होता. जेव्हा जेव्हा एखादा प्रवासी त्या मार्गाने जात असे तेव्हा तो साधू महाराज त्यांना त्यांच्या झोपडीत काही वेळ विश्रांती घेण्याची विनंती करत असत आणि नंतर प्रवास चालू ठेवत असत.
आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं साठवणीतला मसाला मी घेतला आहे. त्याच्यानंतर
प्रवासी त्याची विनंती मान्य करून त्याच्या झोपडीत विसावायचे आणि त्यांना नमन करून आपल्या मार्गावर जायचे.
चवीपुरतं मीठ. मी उ बटाटे उकडतानाही मीठ टाकते, त्यामुळे थोडंसं सांभाळूनच मीठ टाकूया आपण.
अशा प्रकारे साधू महाराज त्या जंगलातून जाणाऱ्या प्रवाशांची सेवा करत असत.
त्याच्यानंतर हळद थोडी,
या जंगलात भीमसेन नावाचा डाकूही राहत होता. दरोडा हा त्याचा पेशाच होता आणि जो कोणी प्रवासी त्याला पैसे देण्यास टाळाटाळ करतो तो त्याला बिनदिक्कपणे मारायचा.
कस्तुरी मेथी थोडीशी चिरून टाकायची आणि थोडीशी आपण साखर घेणार आहोत.
या भीतीमुळे त्या जंगलातून जाण्यापूर्वी लोक शंभर वेळा विचार करायचे आणि त्या जंगलात कोणी धाडसाने शिरलेच नाही तरी डाकू भीमसेन त्याला लुटायचा.
आता हे पूर्ण आणि आपली धनिया पावडर थोडीशी,
या प्रकाराने आजूबाजूच्या सर्व गावांमध्ये डाकू भीमसेनची भीती पसरली होती.
अर्धा चमचा मी धनिया पावडर घेतले.
एके दिवशी गावातील काही लोक जमली आणि त्यांनी डाकू भीमसेनच्या मुक्ती मिळवण्यासाठी योजना आखली.
हे पूर्ण मि मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आता आपली मिक्स झालेली पेस्ट
ठीक आहे. त्याच वेळी सर्वजण शस्त्रे घेऊन त्रिकूटच्या जंगलाच्या दिशेने निघाले.
त्याच्यातच आपण
जंगलात पोचल्यावर सर्व डाकू भीमसेनला आव्हान देऊ लागले.
बारीक हे केलेले टाकून घेणार आहोत. त्यालाही आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
डाकू कुठे लपला आहेस? भीमसेन, बाहेर या.
आता आपण बटाट्यांना पूर्ण मिश्रण लावून घेतलेलं आहे.
शिक्षणासंदर्भात काहीही नाही. मला कोण शिकवू शकत नाही.
त्याला झाकण लावून आपण दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवणार आहोत.
त्यावर ऋषी म्हणाले, जर तुला खऱ्या मनाने शिक्षण घ्यायचे असेल, तू घाबरून माझ्या झोपडीपर्यंत येऊन पोचलास.
आता हा बटाटा उपासाचा उपासाचा म्हणजे माझा उपास आहे.
तेव्हा भीमसेन म्हणाला, होय बाबा, तुमची गोष्ट खरी आहे.
तुम्हाला माहिती आहे श्रावण सोमवार आहे शेवटचा.
तेव्हा साधू बाबा भीमसेनला म्हणाले, बेटा, त्यांच्या त्याच्याही पुढचा संसार उधळणार आहेस का?
आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी साखर,
इतर लोकांसारखं निर्भयपणे तू जगू शकतोस का?
आणि थोडंसं
इतकं सर्व होऊन तुझ्या मनातील भीती जात आहे का?
शेंगदाण्याचं कूट त्यालाही असं साईडला पण ठेवणार आहे.
तुझ्या मनात सतत हीच भीती असते ना की मला कुणीतरी मारून टाकेल, हे सत्य आहे ना?
हे काय झटकनही तुम्हाला करता येतं, पण मी थोडा वेळ लावून ठेवते. मीठ पूर्ण लागतं त्याला, म्हणून मी थोडंसं जास्तीचं लावून ठेवते त्याला.
तेव्हा भीमसेन म्हणाला, होय साधू. थोडा विचार केल्यानंतर भीमसेन, माझे डोळे उघडले आहेत.
काही लोकं फोडणीतच टाकतात, पण मी थोडा वेळ लावून ठेवते.
मलाही इतर लोकांसारखे निर्भयपणे जगायचे आहे.
ते लावल्याने आपली मीठ, साखर आणि शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित लागला जातं, म्हणून मी हे आधी लावून ठेवते.
कृपया मला काही उपाय सांगा ज्याने लोक तुमच्यासारखा माझाही आदर करतील. साधू बाबा, मी वचन देतो की तुम्ही मला जे काही काम
बटाट्यांना आपले मसाला लावून पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे. इकडे आपण कढई ठेवले, तेल टाकून घेतले, त्याच्यामध्ये थोडीशी राई टाकून घेऊया, थोडंसं हिंग आणि एक बारीक कापलेला कांदा. त्याला थोडंसं बारीक गॅसवरती परतून घेऊया आपण. कांदा परतून झालेला आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची अशी मी पेस्ट करून ठेवते. तीच पेस्ट थोडीशी मी याच्यात टाकते. आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आपण. आता आपला कांदा परतून झाले, याच्यामध्ये आपण मसाला लावून ठेवलेले बटाटे टाकून घेणार आहे. बारीकच गॅस ठेवा, मोठा गॅस ठेवू नका. दही असं ते फुटायची भीती असते. आणि हे जे आपण मसाला आहे त्याच्यात थोडंसं गरम पाणी टाकायचं आहे. पूर्ण मसाला आपण मिक्स करून घेऊन त्याच्यामध्ये ओतून घेऊया. मस्त वास सुटले आपल्या भाजीला, छानपैकी रसाही झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण अगदी किंचित थोडंसं लहान चमचा आपण कांदा मसाला टाकणार आहे आणि छोटा लहान चम लहान चमचा आपण गरम मसाला टाकणार आहे. त्या भाजीला असंच आपण दोन ते तीन मिनटं शिजवून द्यायचं आहे. बटाट्याची भाजी झालेली आहे, मस्त रसाही झालेला आहे भाजीला.
वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आपण. कशी वाटली रेसिपी? आवडली ना गं? करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. खूप छान होतं आणि लागतेही खूप छान. आता आपण उपवासाची बटाट्याची भाजी करतो. कढई तापवलं तापलेली आहे आपली, त्याच्यामध्ये थोडंसं तूप, आपलं तूप तापलं आहे व्यवस्थित, त्याच्यामध्ये जिरं टाकलं, हिरवी मिरच्या तीन कापून घेतल्यात मी बारीक. थोडंसं तिखटपणा उतरून देऊया आपल्या भाजीमध्ये. काही मिरची सेकंदासाठी मिरची अशी तुपातच परतून घ्यायची आपल्याला. हे जे आपण उपवासाची याची तयारी केलेली आहे ती टाकायची. मी उपवासाला कोथिंबीर खात नाही आमच्याकडे, म्हणून मी कोथिंबीर टाकत नाही. याला असंच थोडा वेळ आपण परतून देऊया. आपली भाजी तयार आहे. तुम्हाला वाटतं आपली भाजी तयार आहे आणि खरोखर झालेली आहे, पण माझं थोडंसं उलटं आहे. मला खाली लागलेली आवडते, करपलेली आवडते, परत खाताना वरून साखर टाकलेली आवडते. अशी वेगळी आगळी माझी थोडीशी चॉईस आहे. आता ही भाजी झालेली आहे. आवडली असेल तर नक्की करून बघा.